Hello friends, welcome back to my channel. आणि कसं काय वाटेल चॅनलवर तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. आणि गणपतीच्या जागरण, गणपती बसले तर त्याची धमाल मस्ती काय आम्ही केली ते या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चला डायरेक्ट आपण जाऊया गावाला आणि गणपती धमाल पाहूया.
तेच मी बोलतोय, कुत्रा का पण.
मामीला पळवलंय त्यांनी.
थांब, कॉल गेले तो. एसटी गेली कुटुंबल्याला.
तेरे धूली की टीका किए, तेरा जो भक्त तेरा जिए, उसे अमृत का है हो क्या?
दिमाग खराब हो जाएगा मैं माँ.
का प्यार पिए, तेरी दुनिया छाया तले.
या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, ईश्वर परमेश्वर ईश्वर, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन विनायका, हे गजानन.
विनायका हे गजानन विनायका हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. विनायका.
मोरया मोरया. हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या विना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया.
महेश काय
भगताचा पाठीराखा गरिबांचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समित्राची माया. मोरया मोरया मोरया. आई एकविरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोल्यावाल्यांच्या आकेला लावली. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला, एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझा डोंगर. गणेशा देवा श्री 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 गणेशा. ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी में तेरा नाम है, परवाह ही क्या है उसका. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, सर भी उससे डरा रे.
जिसकी रखवाली रे करता साया तेरा देवा.
श्री गणेश देवा, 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 श्री गणेश Audience, clap. Thank you, thank you.
जोड टाळची फळ्यांची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची. विठू माऊली तू माऊली जगाची.
गोसावी नंदन निशिदिन गुण गावे जय देव जय देव. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन लवता जय देव जय देव.
मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.